जवळपास वीस वर्षापासून, म्हणजे वीस वर्षच झाले आम्ही भीम मेळाव्याचं आयोजन करत आहेत आणि दिवंगत वृक्षराजी बनसोड साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये दरवर्षी हा भीम मेळावा होत होता, पण त्यांचं कोरोना काळामध्ये दुःखद निधन झालं. त्यानंतर आमच्या सर्व टीम आणि सर्व लोकांनी, वेलतूरवासीय तसा कुही, पूर्ण कुही तालुक्यातल्या लोकांनी सहकार्य करून आपण आजही पुन्हा भीम मेळाव्याची पायरोवणी केली आणि त्यानुसार आज विसावं वर्ष चालू आहे आणि येणाऱ्या सत्तावीस नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला महाविराट भीम मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. सत्तावीस नोव्हेंबरला भीम सकाळ आपल्या तालुक्यात प्रथमच होत आहे आणि सर्वांना असं आव्हान आहे तालुक्यातल्या सर्व लोकांना, भीम बांधवांना तसंच सर्व समाज समाजातील लोकांना की त्यांनी भीम सकाळ हा कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद देऊन आमची जे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला भरपूर प्रोत्साहन द्यावं. त्याचप्रमाणे अठ्ठावीस नोव्हेंबरलाही भीम मेळाव्याला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने उपस्थिती राहून आणि सगळ्या गोष्टींना आम्हाला प्रोत्साहन करून आपण उपस्थिती राहावं एवढं आवाहन करतो. जय भीम, जय भारत.